गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज झाला दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. आता उद्या असणार आहे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनतेरस. तर धनतेरसच्या दिवशी आपल्याला धनतेरसची पूजा कशी मांडायची आहे, या दिवशी आपल्याला कोणत्या 3 गोष्टी विकत आणायच्या आहे, तुमच्या घरात जरी असतील तरीही आवर्जून तुम्हाला त्या गोष्टी घरात विकत आणायच्या आहे आणि त्याची उद्या पूजा करायची आहे. धनतेरसची पूजा कशी करायची आहे, कोणती सेवा करायची आहे, कोणत्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे, अगदी अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला धनतेरसबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, आता धनतेरस अश्विन महिन्यातील वद्यत्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरा केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती आहे. देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्र मंथनातून धन्वंतरी यांचा जन्म झाला. 4 हात असलेल्या भगवान धन्वंतरी यांच्या एका हातामध्ये अमृत कलश, दुसऱ्या हातामध्ये जळू, तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र आहे. तर ह्यावेळी धनत्रयोदशी आहे 18 ऑक्टोबर, वार शनिवार या दिवशी असणार आहे आणि याचा शुभ मुहूर्त आहे सायंकाळी 5:57 शुभ मुहूर्त चालू होणार आहे. तर तो असणार आहे 9:56 पर्यंत. तर असं नाही की आता 9:56 मुहूर्त असल्यामुळे तुम्ही अगदी 9ला 9:30ला पूजा करावी, तर नाही. ही पूजा आपल्याला सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळीच करायची आहे. जसं की 6 ते 8 दरम्यानमध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्याला सेवा देखील व्यवस्थित करता येतील. आता धनतेरसच्या दिवशी आपल्याला सकाळीच लवकर उठून आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे, मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, रोजसारखं देवांना स्नान घालायचं आहे. आता म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगत असते की सूर्याला अर्घ्य द्यायला विसरत जाऊ नका. रोज तर द्याच, पण अशा विशेष दिवशी तर आवर्जून सूर्यनारायणाला उठल्या उठल्या अर्घ्य द्या आणि मग बाकीची कामं सुरुवात करा. तर बघा, आता हे झाले सकाळचे उपक्रम. सायंकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन तुम्ही सकाळी केलं सायंकाळी नका करू. सकाळी जर नाही केलं तर सायंकाळी आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, रांगोळी काढा, दिवा लावा आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला धनतेरसची पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. तर धनतेरसची पूजा मांडण्यासाठी आपल्याला चौरंगावरती कोरं वस्त्र अंथरा, लाल, हिरवं, पिवळं कोणतंही वस्त्र तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते अंथरा. त्यानंतर सगळ्यात पहिले अग्नीची पूजा करा, म्हणजे दिवा लावा, दिव्याला धूपदीप लावून पुष्प अर्पण करून त्याची पूजा करा. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करा. विड्याच्या पानावरती गणपती स्वरूप सुपारीची स्थापना करा किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. त्यानंतर कलश स्थापन करायचा आहे. तुमच्याकडे जर धन्वंतरी देवताचा फोटो असेल तुम्हाला धन्वंतरी देवतेचा फोटो ठेवायचा आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. विड्याच्या पानावरती महालक्ष्मी स्वरूप तुम्हाला सुपारी ठेवा किंवा श्रीयंत्र ठेवा, श्रीयंत्र पण ठेवा, सुपारी पण ठेवा. त्यानंतर आणखी जोड पानावर तुम्हाला कुबेर देवताची सुपारी ठेवायची आहे, म्हणजे कुबेर देवता स्वरूप तुम्हाला कुबेर देवताची सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर बोळक्यामध्ये 7 बोळक्यांमध्ये तुम्हाला सप्तधान्य ठेवायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला धने ठेवायचे आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला उद्या 3 गोष्टी विकत आणायच्या आहे धनतेरसच्या दिवशी. तर त्या 3 गोष्टी आहे. सगळ्यात पहिले धने. तुमच्या घरात कितीही धने असतील तरीही तुम्ही उद्या आवर्जून थोडे का होईना 100 ग्रॅम 50 ग्रॅम धने घेऊन या. त्यानंतर झाडू, जिला आपण लक्ष्मी स्वरूप म्हणतो, झाडू, उद्या झाडू आणण्याला खूप महत्त्व आहे, म्हणून झाडू आणा. आणि आपल्या घरातलं मीठ जे कधीही सरलं नाही पाहिजे, त्याला इतकी बरकत पाहिजे, तर उद्या आपल्याला आणायचं आहे मीठ, झाडू आणि धने. ह्या 3 गोष्टी आवर्जून आपल्या घरात आणा. सायंकाळी धनतेरसच्या पूजेच्या वेळेस आपल्याला याची पूजा करायचीच आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये असलेलं सोनं, चांदी, सुट्टे पैसे, नोटा ह्या सगळ्या आपल्याला पूजेमध्ये ठेवायच्या आहे आणि त्याची आपल्याला हळदी कुंकू धूप दीप वाहून पुष्प अर्पण करून अक्षदा अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. तर अशी आपल्याला असणार आहे धनतेरसची पूजा. धनतेरसची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं आहे सेवा, सगळ्यात महत्त्वाची सेवा. तर सेवा काय करायची? सगळ्यात पहिले श्रीसुक्तमचं 16 वेळा पठण. आता 16 वेळा दे बघा, दिवस वर्षातनं एकदाच येतो, धनतेरस एकदाच येते. 16 वेळा श्रीसुक्त आपण नक्कीच म्हणू शकतो. सेवा करण्याला बिलकुल कंजूसी करायची नाही, थोडा वेळ लागला चालेल, पण सेवा मात्र ज्या सांगितलेल्या आहे त्या व्यवस्थित करा. 16 वेळा श्रीसुक्तम म्हणा, म्हणजे कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम, कारण की कुंकुमार्चनही होणार आणि 16 वेळा श्रीसुक्तमही म्हणलं जाणार. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. ओम ओम श्री धन्वंतरी देवताय नमः या मंत्राचं नामस्मरण करा. त्यानंतर <clears throat> Ashtalakshmi मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र, ओम श्रीम ओम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्राचं नामस्मरण करा. लक्ष्मी गायत्री मंत्राचं नामस्मरण करा. <clears throat> त्यानंतर विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्र यापैकी कोणत्याही एका ग्रंथाचं वाचन करा. असं आपल्याला सेवा उद्या करायची आहे. त्यानंतर ही सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला जे धने आहे, जे आपण पूजेसाठी धने वापरलेले आहे, तर ते धने आपल्याला दुसऱ्या दिवशी काही धने आपल्याला आपल्या कुंडीत टाकायचे आहे. तुमच्याकडं झाडांची कुंडी असेल तर त्या कुंडीत टाकायचे आहे. थोडेसे धने लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे आणि बाकीचे धने आपल्याला आपल्या किचनमध्ये वापरायला घ्यायचे आहे. धने लगेच वापरायचे आहे, पूजेचे आहे म्हणून कुठेतरी ठेवून देणार असं करू नका, कारण की धने ते आपल्या लक्षात जातात आणि मग धने खराब होतात. म्हणून हे धने तिजोरीत ठेवा, कुंडीत ठेवा, कुंडीत टाका आणि त्यानंतर हे धने आपण आपल्या किचनमध्ये वापरायला घ्यायचे. आता कुंडीत का टाकायचे, तर आपली बरकत राहावी म्हणून.
धन धान्याला बरकत राहावी आपल्याला अशी आणि आपल्या घरात सुख शांती समाधान टिकून राहावं म्हणून हे पूजेचं जे महत्त्व, ज्याच्यावर आपण सेवा करणार आहोत, धनतेरसचं शुभ मुहूर्ताचं जे सगळं हे आहे, तर ते सगळं आपल्याला ते धने आपल्या कुंडीत टाकायचे आहे, जेणेकरून वर्षभर ते धने आपल्या कुंडीत राहणार आणि आपल्या धनामध्ये बरकत होणार. तर असे आपल्याला हे उपाय करायचे आहे धन्याचे या दिवशी. आणि आता या दिवशी आपल्याला करायचं आहे यमदीपदान. तर यमदीपदान कसं करायचं, का करायचं, कुणी करायचं, केव्हा करायचं, कोणता मंत्र म्हणायचा, अगदी प्रत्येक छोट्या गोष्टींची मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की असं लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ह्या माहितीचा सगळे लोक लाभ घेतील आणि अशा प्रकारे पूजा आणि सेवा करतील. आवडली असेल माहिती तर नक्की शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.